परीक्षेसाठी एका मोटरसायकलवरून तिघे बहीण भाऊ निघाले होते आणि ह्या परीक्षेला जात असतानाच त्यांचा दोन हायवांनी ओव्हरटेक करणार, दोन जे हायवा रस्त्यावरती चालले होते त्या हायवांना ओव्हरटेक करण्याच्या नादात जे आहे हे तिघे बहीण भाऊ चिरडले गेले आणि तिघांचा जो आहे तो बीड बायपासवरील बाळापूर फाटा या ठिकाणी अपघात होऊन ते जागीच मृत्यू झालेला आहे या तिघांचा. खरं तर ही खूप गंभीर घटना आहे. आमचे प्रतिनिधी संभाजीनगरचे देव राजाळे यांनी या गंभीर परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. आपण बघूयात नक्की काय परिस्थिती झाली होती.
संभाजीनगर शहरालगत असलेलं बीड बायपास या ठिकाणी मोठा अपघात झालेला आहे. आपण जर पाहिलं तर दोन हायवा जे ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये त्यांनी जे दुचाकी स्वार होते त्या दुचाकी स्वारांना चिरडलेला आहे, ज्यामध्ये आंबोरे कुटुंबातील बहीण भाऊ जे आहेत त्या ठिकाणी अपघात त्याच्या तिघा जणांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना जी आहे आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. संबंधित चिकलठाणा पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी कर्मचारी त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल होत त्यांचे मृतदेह जे आहेत छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर हा बीड बायपास जो परिसर आहे, जो बीड बायपास रोड जो आहे या ठिकाणी सातत्याने मोठे अपघात त्या ठिकाणी होतात. मात्र जे हायवा जे आहेत या ठिकाणी हायवा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाळू ने ये करण्याच्या कामामुळे अपघात झाल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात जात आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा हा विषय आहे की हे आंबोरे कुटुंब जे होतं हे परभणी या ठिकाणी ते राहणार आहेत आणि छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वन विभागाची परीक्षा जी आहे या ठिकाणी त्याचं हॉल तिकीट त्यांच्या घटनास्थळी सापडून आलं. त्याच्यामुळे पोलिसांनी असा अंदाज दर्शवला आहे की ते कुटुंब जे ते पेपर देण्यासाठी या ठिकाणी आलेलं होतं आणि हा काळाचा घात त्यांचा आज सकाळी 10 वाजता त्यांच्यावरती झालेला आहे आणि ज्यामध्ये तिघा जणांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. समोर पुढचा तपास जो आहे सध्याला पोलीस करत आहे. मात्र घटनास्थळावरून हायवा चालक जेथे चारचाकीसह ते त्या ठिकाणाहून पसार झालेले आहे. मात्र छत्रपती.
तर आपण बघितलं आपले प्रतिनिधींनी माहिती दिल्याप्रमाणे हे जे तिघे बहीण भाऊ होते ते परभणीतल्या जिंतूर इथले होते आणि वन विभागाच्या परीक्षेसाठी हे जात असताना यामध्ये प्रवीण अंबोरे, प्रतिभा अंबोरे आणि लखन अंबोरे असे हे तिघे बहीण भाऊ यांचा भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये हे तिघे बहीण भाऊ जे आहेत ते जागीच ठार झालेले आहेत. ही खूप गंभीर घटना आहे आणि या गंभीर घटनेमुळे आसपासच्या परिसरात जे आहे ते शोककळा पसरलेली आहे. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यभरातील राजकीय अपडेट आणि इतर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी किंवा पाहण्यासाठी आमच्या mahatalks live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.